वर्धा जिल्ह्यातील सामान्य कुटुंबातील तरुण समाजकारण, राजकारण व व्यवसाय करत उमेश म्हैसकर या युवकाने समाजासाठी मोठी कामगिरी बजावत भीम जयंती नावाचा चित्रपट तयार केला. हा चित्रपट आज अनेक चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. वर्धा येथे गणेश टॉकीजमध्ये या चित्रपटाचा आज पहिला शो झाला. या शोच्या सर्व तिकिटा आधीच बुक झाल्याने अनेकांना चित्रपट न पाहताच परतावे लागले. वर्धा येथे या चित्रपटाचा रोजच शो असून नागरिकांनी हा चित्रपट पाहावा असे आवाहन करण्यात आले आहे. या चित्रपटाची पटकथा उमेश म्हैसकर यांनीच लिहिली असून यात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम हा चित्रपट करीत असून नागरिकांनी हा चित्रपट आवर्जून बघावा असे आवाहन निर्माता उमेश म्हैसकर यांनी केले आहे.
तथागत भगवान गौतम बुद्धाचा.
की लोकांचा उत्साह या पिक्चरला असल्यामुळे हा चित्रपटाचे उर्वरित शो आणखी 3 ते 6 व 6 ते 9 या प्रकारे आपण सुरू करावे व समाजाला पूर्ण पिक्चर बघण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारचे डायरेक्टर साहेबांना मी विनंती करतो.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे. वर्धेच्या माध्यमातून सांगतो, हा पिक्चर जो लावला तुम्ही, म्हटलं का, हा पिक्चर जो लावला तुम्ही, हा पूर्ण वर्धा जिल्ह्यातून नाही, पूर्ण दुनियातून लोक येतील
मागचं घ्या, वापस चाललेले ते वापस चाललेले ते खूप वाट पाहून राहिले.
आणि सगळे लोक वापस चाललेले आहे.
भीम नमो बुद्धाय. भीम जयंती पिक्चरमध्ये एक ते सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या हा खूप चांगला पिक्चर आहे. राजकीय क्षेत्रामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे जे कार्य समाजासाठी केलं ते हे या पिक्चरमध्ये दाखवण्यात आलं आहे. हे बाबासाहेबांच्या एकंदरीत चळवळ कशी होती, बाबासाहेबांचं एकंदरीत राजकारण कसं होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्या पिक्चरमध्ये, जय भीम पिक्चरमध्ये, भीम जयंती पिक्चरमध्ये दाखवलेली आहे. सर्व छान वाटलं आहे. अत्यंत उत्कृष्ट पिक्चर तो बनवलेला आहे. बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर सगळे जे अनुभव होते त्या बाबासाहेबांचे ते अनुभव रेखाटलेले गेले आहे आणि अत्यंत उत्कृष्ट पिक्चर मला बघण्यात मिळाला आहे.
छान वाटलं पिक्चर.
छान वाटला. काय बोध मिळतो त्याच्यामधून?
छान, असंच पाहिजे.
भीम जयंतीमध्ये काय आकर्षण आहे का?
हो,
पिक्चर आवडला ना?
काय विशेष काय आहे त्याचं?
खरी गोष्ट आहे की सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, धावून यायला पाहिजे, संघर्ष करायला पाहिजे आणि मेन म्हणजे कोणी आपल्या समाजाचा उभा जर आहे तर त्याला सपोर्ट करायला पाहिजे.
असं संघर्ष असा संदेश दिला त्यांनी. करायला पाहिजे.
ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. छान वाटलं.
पिक्चर उमेश म्हैसकर यांनी बनवलेला अत्यंत दर्जेदार आणि बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर जे संघर्ष, समाजाचं दुःख या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. त्या चित्रपटाची सुरुवात एका बाबासाहेबांच्या पुतळा बसवण्यावरून होते आणि पिक्चर अत्यंत सुंदर आणि चांगला आहे.
म्हणजे इव्हन कॅमेरापासून, आर्टिस्टपासून सगळ्यांची जे रोल आहे ते अप्रतिम आहेत. आणि गेल्या अनेक वर्षापासून या देशामध्ये जातीवाद सुरू आहे आणि तो आजही पाहायला आपल्याला मिळतो, हे प्रत्यक्ष या चित्रपटातून आपल्याला कळलेलं आहे. मी बघितलेलं आहे माझ्या कुटुंबासोबत. आपण सगळ्यांनी बघावं अशी मी जनतेला विनंती करतो. जय हिंद.
कसा वाटला पिक्चर?
चित्रपट खूप सुंदर आहे, लाईफ स्टोरी आणि आपल्या समाजात जे रियालिटी आहे आतापर्यंत ते दाखवलेलं आहे. आणि मी माझ्या कुटुंबासोबत हा चित्रपट बघितला. आपण सगळ्या जनतेला विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट बघावा, खूप सुंदर आहे.
भीम जयंतीचा पिक्चर रिलीज आता गणेश टॉकीज वर्धामध्ये झाला आणि पहिला शो असा फुल झाला आणि लोकांना तिकीट मिळालं नाही. हा पिक्चर उमेश भाऊच्या जीवनचरित्रावर आहे आणि त्यांनी पक्षामध्ये काम केलं आणि जे गावागावामध्ये जातीय प्रथा आहे की पुतळ्याची विटंबना, पुतळा लावू देत नाही आणि खास तर दलित वस्तीमध्ये अतिशय समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न हे जातीयवादी राजकारणी करतात. हे वास्तव चित्रण या भीम जयंती पिक्चरमध्ये मांडलेलं आहे आणि या पिक्चरमध्ये सर्व समाज एकत्र कसा होईल याकरिता मोठं कार्य आणि समाजाला दिशा दिली आहे. अतिशय वास्तव स्वरूप इथे मांडलेलं आहे आणि याला मोठा खर्च आला. तर सर्व जनतेला मी विनंती करतो की आवर्जून आपण सुट्या काढून आपल्या मजुरीतून थोडा विसावा घेऊन हा पिक्चर पाहावा अशी मी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि मी स्वतंत्र समता शिक्षक संघाचा जिल्हाध्यक्ष आहे. मी सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण जिल्हाभर हा पिक्चर पाहावा आणि आमच्या संघटनेचं प्रत्येकाने प्रत्येक तालुक्यातून 5 तिकीट आमच्याकडून बुक राहील अशी मी घोषणा करतो. धन्यवाद.